नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे बेसन पिठाचे लाडू. तर आपण वेगळ्या पद्धतीने थोडे बेसन पिठाचे लाडू बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी इथं मी बेसन पीठ घेतले. तर मी ह्या कपाने 2 कप बेसन पीठ घेतले. हे मोजून बेसन पीठ घ्यायचं आपल्याला 2 कप. तुम्ही जर अर्धा किलो बेसन पीठ घेतलं तर त्याच्यासोबत अर्धा किलो साखर घ्यायची आपल्याला. थोडीशी कमी अशी साखर घ्यायची आहे, अर्धा किलोला थोडीशी कमी. इथं मी 2 कप इथं बेसन पीठ घेतले, त्याचप्रमाणे मी 2 कप साखर घेणार आहे. इथं बेसन पिठाचे लाडू आपण थोडेसे वेगळे बनवतो आहे. बेसन पीठ भाजून नाही बनवते आपण, पुऱ्या बनवायच्या आपल्याला याच्या, त्यामुळे थोडं घट्टसर मळायचं. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ पण टाकायचं आहे. मीठ टाकून आपण हे मळून घ्यायचं. तर आपण पुऱ्याला जसं पीठ मळतो ना घट्ट, त्याप्रमाणे पीठ मळायचं. हे थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. तर इथे पीठ मळून झालं, एकदम असं घट्टसर पीठ मळायचं आहे. त्याच्या लगेच आपण छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ. त्यासाठी मी ते पोळपाट घेतलं. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुरीप्रमाणे असे छोटे उंडे करायचे. जास्त जाड पण नाही लाटायचे आणि जास्त पातळ पण नाही. जाड जर ठेवले तर आतून कच्च्या राहतात पुऱ्या. या पद्धतीने उंडे करायचे. पोळपाटावर खाली तेल लावायचं आहे आणि लाटून घ्यायचे आपल्याला पुऱ्या. तर पुऱ्या लाटतोय तेव्हाच आपण वरती तेल तापवायला ठेवायचं गॅसवरती. मी ऑलरेडी तेल तापवायला ठेवलं आहे. तशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या. हे पहा, हे आता आपल्याला कमी गॅसवर तळून घ्यायचं आहे. इथं आपलं तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये आता जी आपण पुरी बनवली होती ती सोडून घ्यायची. इथे मी एक एकच पुरी तळून घेते. तर छान अशी आपण पुरी आता तळून घ्यायची, आतून कच्ची नाही राहणार, याप्रमाणे तळून घ्यायची आपल्याला पुरी. तर इथं आपली पुरी तळून झाली. तर या पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तळायच्या आहे. पाहू शकता अशी थोडीशी लालसर छान अशी तळून घ्यायची. तर याच पद्धतीने सर्व पुऱ्या तळायच्या. इथे मी पहिली पुरी तळते तोपर्यंतच दुसरी लाटून घेतली होती, ती पण याच्यामध्ये आता सोडून घ्यायची. इथं सर्व पुऱ्या तळून झाल्या. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या मिक्सरमधून काढून घ्यायचे. तर असे याचे बारीक तुकडे करायचे गरम आहे तेव्हाच, म्हणजे पटकन होतात. त्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे याला. एकदम असं हाताने चुरगळून घ्यायचं, म्हणजे मिक्सरमध्ये पण पटकन बारीक होतं. तर या पद्धतीने याचा भुगा करायचा, त्यानंतरच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर इथं मी या पद्धतीने याचे पुऱ्यांचे छान असे तुकडे करून घेतले, बारीक बारीक करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे मिक्सरमध्ये दळून काढता येईल आपल्याला. असं या पद्धतीने करायचं. आता हे थंड झालं आहे. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, थोडंसं मोठंच घ्यायचं आहे भांडं. याच्यामध्ये आता बारीक असं दळून घ्यायचं आहे, जास्त पण बारीक नको आहे आपल्याला. मी दाखवते तुम्हाला पुढं. त्याच्यामध्ये आपण दळून घेऊ.
इथं आपण दळून घेतले, पाहू शकता जास्त असं थोडंसं जाडसरच आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे, जास्त जाड पण नाही ठेवायचं, या पद्धतीने करायचं आहे. थोडंसं हाताला आपल्या असं थोडं हे लागलं पाहिजे, त्या पद्धतीने दळून घ्यायचं आहे. ते एका प्लेटमध्ये मी परातीमध्ये ते काढून घेते. याच्यातच आपल्याला लाडू बांधायचे. तर याच पद्धतीने आपण सर्व दळून घेऊ. तर इथे मी सर्व दळून घेतले या पद्धतीने छान असं. त्याच्यामध्ये मी वेलची पूड ॲड करते. वेलचीने चव छान येते लाडूला. याच्यात हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करू शकता. हे सर्व एकत्र मिक्स करायचं. हे मिक्स झाल्याच्यानंतर असंच बाजूला ठेवायचं. आपल्याला पाक करायचा आहे, मेन म्हणजे याच्यासाठी पाक महत्त्वाचा आहे, तर तो बनवायला घेऊ आपण. तर हे असंच ठेवून देऊ साईडला. तर पाक बनवण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी टाकायचं आहे. पाणी गरम झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत. तर ज्या कपाच्या मापाने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच कपाच्या मापाने 2 कप आपल्याला याच्यामध्ये साखर ॲड करायची. तर इथे पाणी गरम झालं आहे, तर त्याच कपाने आपण इथे 2 कप साखर याच्यामध्ये ॲड करू. आता तुम्ही जर अर्धा किलो बेसन पीठ घेतलं तर अर्धा किलोच इथे साखर घ्यायची. त्याच्यापेक्षा आपण थोडंसं साखर कमी करू, म्हणजे 2 कपापेक्षा थोडीशी साखर आपल्याला कमी घ्यायची, भरपूर होती. आता याला कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचे कमी गॅसवरती, नाही तर खाली चिकटल. छान असा याचा पाक बनतो. तर इथे आपला पाक बनत आला आहे. पाक कसा चेक करणार तुम्ही, तर त्या पद्धतीने जर तार सुटली तर पाक अजून आपला बनला नाही. एक सलग जर तार आली याची तर पूर्णपणे पाक तयार झाला, किंवा तुम्ही पाण्यामध्ये टाकून पाहू शकता. इथे मी प्लेटीत पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये चेक करायचं. याची जर गोळी बनली तर पाक आपला तयार झाला आहे. तर अजून आपला पाक झालेला नाही, थोडासा राहिला. तर पाण्यामध्ये चेक करायचं, पाण्यामध्ये जर गोळी बनली याची तर पाक तयार झाला समजायचा. तर कंटिन्यू याच्यामध्ये आपण असं हलवत राहायचं. तिथं आपण एका प्लेटमध्ये टाकून घेऊ, थोडंसं टाकायचं आणि चेक करून घेऊ. तर इथे गोळी तयार होते, याचा अर्थ आपला पाक तयार झाला आहे. या पद्धतीने चेक करायचं, पाहू शकता. अशी जर गोळी बनली पाण्यामध्ये तर आपला पाक तयार झाला आहे. तर आपण लगेच आता बनवायला घेऊ. ही प्रोसेस आपल्याला फास्टमध्ये करायची आहे.
बनवलेला पाक याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर पूर्णपणे ॲड नाही करायचा आपल्याला पाक, जसा लागेल तसा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जास्त जर पाक झाला तरी जास्त पाक हे नाही ओतायचं आपल्याला याच्यामध्ये. असं थोडं थोडं टाकून आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जितका लागेल तितका त्याच्यामध्ये पाक ॲड करायचा आहे. हे सर्व असं मिक्स करत राहायचं आणि पाक लागेल तसं याच्यामध्ये ॲड करत करत जायचं. तर इथे थोडंसं घट्टसर झालं, तर आता जो उरलेला पाक आहे तो पण याच्यामध्ये ॲड करून द्यायचा आहे. म्हणजे पूर्णपणे आपल्याला पाक लागलेला आहे. बरोबर आपण जेवढं बनवलं तेवढा बरोबर याच्यामध्ये ॲड झाला. तर सर्व एकत्र मिक्स करायचे. आता मी लगेचच याचे लाडू बांधणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप ॲड करते. मी इथे गावरान तूप ॲड करणार आहे याच्यामध्ये. तर परफेक्ट असा पाक झाला आपला, पाहू शकता. जास्त पातळ पण नाही झाला. आणि कधी जर जास्त पातळ जर झाला तर लगेच नाही लाडू बांधायचे, दुसऱ्या दिवशी बांधायचे. बरोबर पाक त्याच्यामध्ये हे होऊन जातो, मेल्ट होऊन जातो. त्याच्यामुळं कधी पाक जर थोडासा जास्त जरी झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये थोडंसं मी गावरान तूप ॲड करते, नाही केलं तरी चालेल. हे सर्व आता एकत्र मिक्स करायचं. हे लाडू एक महिना सहज टिकतात. आता हे छान असं सगळं मिक्स झाल्याच्यानंतर आता आपल्याला जर इथं पातळ वाटलं तर हे लाडू आपण दुसऱ्या दिवशी बांधायचे, काही होत नाही. दुसऱ्या दिवशी पण लाडू छान बांधले जातात. इथं मी गरम आहे तेव्हाच बांधते, कारण इथे पाक एकदम परफेक्ट झाला आहे, पातळ पण नाही झाला आहे आणि जास्त घट्ट पण नाही. गरम आहे इथे, पण गरम याच्यात लाडू पटकन बांधले जातात, म्हणून पटपट लाडू बांधायचे. गरम याच्यात सेट होतात लाडू, म्हणून मी लगेच बांधते. जर पाक जर कधी जास्त वाटला तुम्हाला पातळ झालं तरच तुम्ही दुसऱ्या दिवशी लाडू बांधायचे. हे पहा, या पद्धतीने सर्व लाडू आता तर या पद्धतीने मी ते लाडू बांधते. ते तुम्ही याच्यापेक्षा छोटे पण बांधू शकता किंवा मोठे पण बांधू शकता. त्यामुळे पूर्ण असे पॅक करून फुटतात लाडू, पूर्ण पॅक करून मगच बांधा, म्हणजे लाडू फुटणार नाही. हे पहा, तर एका प्लेटमध्ये आपण ठेवू आणि याच पद्धतीने सर्व लाडू बनवून घ्यायचे. आकार छोटा द्या किंवा मोठा द्या, पण छोटे लाडू छान दिसतात, त्यामुळे छान असे छोटे छोटे लाडू बांधायचे.
हे पहा, खूप छान लागतात हे लाडू. ह्या पद्धतीने बनवा. आता याच पद्धतीने सर्व लाडू आता मी बांधून घेते. तर इथं सर्व लाडू आपले बनवून झाले. पाहू शकता छान असे लाडू झाले. तर या पद्धतीने नक्की करा, खूप छान लागतात आणि एकदम झटपट तयार होतात. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.